नमस्कार मित्रांनो, मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. आपणा सर्वांना माहिती असेल की 21 मे 2024 पासून या 50 रुपये प्रतिदिवस फिटनेस विलंब शुल्काला सुरुवात झाली होती, अंमलबजावणी चालू होती आणि याच्या विरोधात भाऊ सर्व महाराष्ट्रातून सर्वात पहिलं निवेदन हे आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे दिलं गेलं आणि त्याच्यानंतर पुण्यातील संघटना तसेच इतर महाराष्ट्रातील टोटल संघटना या सर्वांनी एकत्र आवाज उठवल्यामुळे, लढा दिल्यामुळे आपल्याला आणि त्याच्यासोबत तुम्ही सभागृहामध्ये आमची बाजू मांडली, आम्हाला न्याय मिळवून दिला, यासाठी आझाद संघटनेतर्फे तुमचं सुद्धा आम्ही खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त.
मी नितीन शिंदे, मधुतारा फाउंडेशन सगळ्यांना माहिती आहे, त्याचा संस्थापक अध्यक्ष. आरोग्य, दिव्यांग, निराधार, अनाथ, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण या सर्वांवरती आपण काम करतो. पुणे शहराचे प्रमुख आपले अनिल दांगडे साहेब सुद्धा इथं आलेले आहेत आणि माझे सर्व रिक्षा चालक, 3 चाकांवर 4 भिंतीचा संसार उभे करणारे माझ्या तमाम रिक्षा चालक बंधू आणि मित्रांनो, आज आपला जो विजय झालेला आहे हे आमदार जे आपले आहेत, जे तळागाळातले हक्काचे, ज्यांना आपण एक आवाज दिला आणि ते आपल्यासाठी आलेले आहेत.
हक्काचे आमदार.
रिक्षा चालकांसाठी महामंडळ स्थापन करा अशी मागणी केली. मागणी केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ती मागणी जाहीर केली, महामंडळ स्थापन झालं आणि त्याच्यामध्ये मी एक काही मागण्या मांडल्या होत्या की रिक्षा चालक मालक यांना साठी नंतर एक पेन्शन चालू केली पाहिजे, त्यांची मुलं बाळं त्यांच्या शिक्षणासाठी सवलत दिली पाहिजे आणि त्यांच्या आरोग्याविषयी जे काय आहे ते त्यांना सवलत आणि त्यांना मोफत त्यांच्या आरोग्याची सेवा शासनाने करावी अशी मागणी. आणि त्याच्यामध्ये अनेक मागण्या मांडल्या. महामंडळ झालं, त्यांनी त्याला काही त्या प्रमाणात थोडेफार पैसे टाकले, पण ह्या बजेटला त्यांनी पैसे धरले नाही. मी सभागृहात भाषण केलं, ऐकलं तर की रिक्षा चालकांची प्रचंड नाराजी आहे. तुम्ही एक रिक्षा चालक होता आणि रिक्षा चालक डोक्यात घेऊन तुम्ही आमच्या गोरगरीब रिक्षा चालक मालकांना तुम्ही महामंडळामध्ये सामील करून त्यांना अनुदान आणि सगळ्या गोष्टी द्याव्यात.
घटनेचा हम सब हम सब हम सब रिक्षा चालक मालक एकजुटीचा.
विजय असो. एक है.